बिनाचा करायचा आहे दारेकी भाषाय बशाने जे केलाय केलाय अरे आई तर बच्चा अरे अरे गाडीला बंगलवा आई तोर बच्चा हटा अरे तू कोरे की तू आका लाजे तो क्या सारा

ओय काय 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 तोर हात सागाला धक्का मार दोय करायलाय ओरे ओय केलारा करा दिस हे तो बायडस ओ उडा दे आंगूस देही उठ ओरे मासा तूनी तोर हात चलाय न तोर हात रे हा नाही दाश माराय की कर हिण केरुयाला ओ या कर हे उठकर बैठ ना अडवण नु ए इडा के आसने वाला आसिन दे आता मुतीडा दे आता 我杀了你！